मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय namo संभवामी. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा खूप पवित्र आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण सर्व जण महादेवांची सेवा उपासना ही करतच असतो, व्रत वैकल्य करत असतो, श्रावण सोमवारचे उपवास करत असतो आणि या सर्वांचं खूप महत्व आहे. परंतु श्रावण महिन्यामध्ये पारायण करण्याला देखील खूप महत्व आहे. महिन्यामध्ये कुठलं जरी पारायण केलं तर त्याचं फळ हे आपल्याला दुप्पट मिळते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये अनेक जण पारायण हे करत असतात. नवनाथांचं पारायण केलं जाते, गुरुचरित्राचं पारायण केलं जाते, सारामृताचं जे स्वामी समर्थांचं सारामृत चरित्राचं आहे त्याचं देखील पारायण केलं जातं. त्यासोबतच गजानन महाराज यांचं श्री गजानन विजय ग्रंथाचं देखील पारायण केले जाते. तर त्याच्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या जीवनामध्ये काही दुःख, संकटे, अडचणी जर असतील तर तुम्ही पारायण हे नक्की करा. श्रावण तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचं पारायण कसं करायचं आहे आणि त्याचे नियम काय आहेत. गजानन महाराज यांचं पारायण हे श्रावण महिन्यातल्या कुठल्याही गुरुवारी आपण करू शकतो. महाराजांची जी गजानन महाराजांची जी पोथी आहे, जो Gajanan vijay Granth आहे, त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि ही पोथी मोठी आहे आणि ही पोथी वाचायला एक सहा ते सात तास लागतात. म्हणजे जर का आपण एक एक आसनी बसून जर का आपण या पोथीचं पारायण केलं तर सहा ते सात तास लागतात. गुरुपुष्य अमृतावरती गजानन जे भक्त आहेत ते असं म्हणजे पारायण करतात, एक आसनी बसून पारायण करतात. गुरुपुष्य अमृतावरती एक आसनी बसून पारायण करण्याला देखील खूप महत्व आहे. त्यासोबतच दशमी, एकादशी आणि द्वादशी या तीन दिवसामध्ये देखील पारायण केले जातं. म्हणजे सात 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 असे अध्याय वाचले जातात, सात त्रिक एकवीस अशा प्रकारे ते पारायण होते. त्यासोबतच जागतिक पारायण देखील होत असते, महाराजांचं चक्री पारायण होत असते. प्रत्येक भक्त हे वेगवेगळ्या पद्धतीने पारायण पारायणाचे महाराजांचे सात आठ प्रकार आहेत, त्या प्रकारानुसार पारायण हे होत असते. परंतु श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही गुरुवारी तुम्ही पारायण करू शकता. तुमच्याच्याने जर का शक्य असेल तर मी तुम्हाला ही पोथी दाखवते. तर तुमच्याच्याने जर का सहा सात तास बसणं शक्य असेल, तुमच्याच्याने जर का तेवढी कॅपॅसिटी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पोथीचं पारायण करू शकता. हा जो Gajanan vijay Granth आहे या पोथीचं तुम्ही पारायण करू शकता आणि खूप लवकर होऊन जाते. म्हणजे आपल्याला वाटते की एकवीस अध्याय आहेत, परंतु ज्यांना सवय आहे त्यांचं खूप लवकर होऊन जाते आणि जे नवीन आहेत त्यांना थोडा वेळ लागतो. परंतु महाराजांच्यासाठी आपण एवढी सेवा तरी नक्कीच करायला हवी. तर ही जी पोथी आहे, हा जो Gajanan vijay Granth आहे तर हा ग्रंथ मोठा आहे आणि तुम्हाला जर का पारायण करायचं असेल तर एक छोटी पोथी देखील मिळते. पारायणाची एक स्पेशल पोथी मिळते, ती एक एक दीड तासामध्ये ती वाचून ते पारायण पूर्ण होते. तर ही जी पोथी आहे ही दासगणू महाराजांनी लिहिलेली आहे आणि ही इतकी छान ओवीबद्ध केलेली आहे की आपल्याला जेव्हा आपण हे जे गजानन चरित्र वाचतो तर त्यामध्ये सगळ्या ज्या घडलेल्या घटना आहेत त्या अगदी आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यामुळे दासगणू महाराजांची ओवीबद्ध पोथी खरंच माझे खूप पारायण झालेले आहेत या पोथीचे आणि खरंच खूप छान अनुभव आहे महाराजांची. म्हणजे एवढी भक्तांना प्रचिती येते म्हणजे येतेच.
म्हणजे तुम्ही जर तुमच्याकडे तुम्हाला काही दुःख संकटे असतील, तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, कुठलेही प्रॉब्लेम असो, संतान प्राप्ती असो किंवा मुलांचे लग्न जमत नसतील किंवा काही अडचणी असतील, आर्थिक काही अडचणी असतील, अजून कुठल्या काही कर्ज वगैरे झालेले असाल, घरामध्ये लक्ष्मी नांदत नसेल, लक्ष्मी नांदत नसेल म्हणजे की पैसा तर येतो पण तो टिकत नाही, तर अशा तुमच्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं शांत नसेल, तुम्ही कुठल्याही प्रॉब्लेमवरती हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता, याचं पारायण तुम्ही करू शकता. किंवा मी तुम्हाला जसं सांगितलं की ती गजानन महाराजांची छोटी पोथी आहे, ते पारायणासाठी स्पेशल असते, ती अगदी एक दीड तासात ती पोथी वाचून होते, ती देखील तुम्ही पोथी आणून तुम्ही तिचं पारायण करू शकता. पारायण झाल्याच्या नंतर गजानन बावन्न ही वाचायची आहे. आणि जर का दर गुरुवारी जर का तुम्ही पारायण करत असाल, म्हणजे श्रावणातल्या गुरुवारी जर का तुम्ही पारायण करत असाल तर तुमच्याकडे जर का गजानन महाराजांचं जर का मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला अगोदर अभिषेक करून घ्या. पाण्याने अभिषेक करू शकता, पंचामृताने, दुधाने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही महाराजांना तुमची इच्छा सांगायची आहे. तुम्हाला पारायण करायचं असेल तेव्हा संकल्पयुक्त पारायण तुम्ही करा, म्हणजे त्याचं फळ हे तुम्हाला मिळेल. कुठलीही गोष्ट पारायण करताना संकल्प घेऊनच पारायण करायचा, त्या तेव्हाच आपल्याला त्याची फलश्रुती ही चांगली होते. तर एका हातामध्ये हातामध्ये फुल घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचं आहे, म्हणजे अक्षदा घ्यायची आहे, एका पळीने आपल्या हातावरती पाणी घ्यायचं आहे, आपली इच्छा बोलायची आहे आणि ते पाणी तामणामध्ये म्हणजे पात्रामध्ये सोडायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला संकल्प करूनच आपल्याला ती सेवा करायची असते. तर तुम्ही जेव्हा पारायण कराल गुरुवारी, म्हणजे श्रावणातल्या गुरुवारी तुम्ही पारायण कराल, तुमच्याच्याने जर का शक्य असेल तर तुम्ही मोठ्या पोथीचं पारायण करा, किंवा मी जसं तुम्हाला सांगितलं की एक तासामध्ये ती पारायणाचं वाचन होते, तुमच्याकडे जर का छोटी पोथी असेल तर त्या पद्धतीने तुम्ही पारायण हे करू शकता. पारायण केल्याच्या नंतर आपल्याला तुम्ही पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जर का तेवढी जागा असेल तर तुमचा अभिषेक झाल्याच्या नंतर, मूर्ती जर असेल तर मूर्तीला अभिषेक झाल्याच्या नंतर तुमच्या देवघरामध्ये जर का तिथे व्यवस्थित नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी जागा असेल तर तुम्ही तिथेच पारायण हे करायचं आहे. किंवा एक चौरंग पाट चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती महाराजांची मूर्ती किंवा फोटो जे तुमच्याकडे असेल, मूर्ती असेल तर अभिषेक करा आणि फोटो असेल तर फक्त पूजा करा फोटोची, फोटोला स्वच्छ पुसून घ्या, धूप दीप लावा, अक्षदा अर्पण करा, फुले अर्पण करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या पोथीची देखील पूजा करून आपल्याला पारायण हे करायचं आहे. ग्रंथाचा अगोदर पूजा करायची आणि नंतर पारायणाला सुरुवात करायची. तर अशा प्रकारे आपण पारायण हे करू शकतो. त्यानंतर नैवेद्य कुठला दाखवायचा आहे तर महाराजांना चून भाकरीचा म्हणजे बेसन भाकरीचा नैवेद्य हा खूप आवडतो, त्यावरती मिरचीचा ठेचा. तर या प्रकारे तुम्ही नैवेद्य बनवायचा आहे, भाकर बनवायची आहे, बेसन बनवायचं आहे आणि मिरची आणि नैवेद्य हा महाराजांना आवडतो. किंवा तुम्ही एखादा गोड पदार्थ देखील बनवू शकता, वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ त्याचा देखील तुम्ही नैवेद्य महाराजांना दाखवू शकता पारायण झाल्याच्या नंतर. धूप दीप आपलं पाणी फिरून घ्यायचं आहे आणि धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी हे बोलायचं आहे. आणि गणातभोवती एक माळ एकशे आठ वेळेस जो हा मंत्र म्हणायचा आहे, एक माळ या मंत्राची घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यातल्या गुरुवारी महाराजांचं पोथीचं पारायण करायचं आहे.
म्हणजे मी तर म्हणेल तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच या ग्रंथाचं पारायण करा, तुम्हाला याचा अनुभव हा नक्की येईल. कारण की असे आजपर्यंत कुठलेही भक्त नाही, म्हणजे मी पाहिलेले नाही की ज्यांनी महाराजांची सेवा उपासना केली, पारायण केले त्यांना त्यांची प्रचिती आली नाही. प्रत्येकाला ज्यांनी निष्ठेने सेवेने सेवा केली, ज्यांनी अगदी महाराजांच्या चरणी लीन होऊन सेवा केली तर त्यांना त्याचा अनुभव हा आलेलाच आहे. महाराज भक्त वत्सल आहेत, माऊली आहेत, ते आपल्या भक्तांच्या हाकेसाठी धावून येणारे आहेत. ते त्यांच्या भक्तांचा हात कधीही सोडत नाही. म्हणजे कितीही मोठं दुःख संकट असो, जर का महाराजांचा धावा केला तर त्या भक्तांच्यासाठी महाराज हे येतात. त्यामुळे तुमच्या जीवनामध्येही काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही Gajanan vijay ग्रंथाचं नक्की पारायण करा. आणि काहीच म्हणजे असं खूप अवघड नाहीये, खूप इझी आहे. तुम्ही एकदा करायला लागले, तुम्हाला अनुभव यायला लागला, तुम्हाला प्रचिती आली. असं म्हणतात ना की अनुभवाशिवाय प्रचिती नाही, पण तुम्हाला जर का एकदा प्रचिती आली की तुम्ही वारंवार हे पारायण कराल. एकनिष्ठ महाराजांचे भक्त आहेत त्यांच्यासाठी महाराज हे धावूनच येतात. त्यामुळे आपण कुठलीही सेवा पारायण जेव्हा करू तेव्हा आपण एकनिष्ठेने ते करायचं असते. म्हणजे असं होतं ना काही काही वेळेस की मी तर सेवा केली, मी तर पारायण केली, परंतु मला त्याचं फळ मिळालं नाही. परंतु आपली भक्ती तिथे थोडीफार कमी पडत असते किंवा आपली जी एकनिष्ठता आहे ती कमी पडत असते, आपल्याच्याने काही चुका होत असतात. त्यामुळे आपण अगदी श्रद्धेने निष्ठेने जी गोष्ट करू ती करायची आहे. महाराजांचा अनुभव हा नक्की येणार. Gajanan maharaj तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा ह्या नक्की पूर्ण करतीलच, याविषयी काही वादच नाही. कारण की महाराज हे एवढे भक्तवत्सल आहेत, त्यांच्या भक्तांच्यासाठी ते एका हाकेला ते धावून येतात. मोठी पोथी जी आहे म्हणजे Gajanan vijay Granth हा जो सविस्तर जो आहे दासगणू महाराजांनी मी सांगितलं लिहिलेला ओवीबद्ध केलेला आहे, त्यामध्ये ज्या महाराजांचे चरित्र आहे, ज्या लीला आहेत त्या वाचून आपल्याला अक्षरशः आपल्या डोळ्यामध्ये पाणी येते. खरंच आपल्या समोर तो काळ उभा राहतो आणि आपल्याला हे वाटतं की आपण त्या काळात खरंच असायला हवं होतं. महाराजांच्या महाराज कसे होते त्यावेळेस आपण खरंच असायला हवं होतं शेगावमध्ये आपण त्यांच्या लीला बघण्यासाठी. एवढे सुंदर Gajanan महाराजांचे चरित्र आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील तर तुम्ही पारायण नक्की करा. नैवेद्य नैवेद्य ह्यालाही खूप काही असं नाही की नैवेद्य हाच पाहिजे की तोच पाहिजे. तुम्ही अगदी साधा सोपा नैवेद्य देखील असा मी जसं तुम्हाला सांगितलं की महाराजांना काय आवडते आणि त्यानंतर तुम्ही एखादा गोड पदार्थ देखील करून दाखवू शकता. तर श्रावण महिन्याला आता अजून तीन दोन तीन गुरुवार हे श्रावण महिन्यामध्ये तीन गुरुवार हे येतील, त्यामध्ये देखील तुम्ही पारायण हे करू शकता. किंवा महाराजांचं अकरा गुरुवारचं देखील व्रत असते, त्याच्यावरती देखील मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईन. वेगवेगळे भक्त वेगवेगळ्या पद्धतीने पारायण करत असतात किंवा कुणी रोज एक अध्याय सुद्धा म्हणजे वाचते. म्हणजे माझे वडील हे चाळीस पन्नास वर्ष झाले रोज एक अध्याय वाचतात डेली, म्हणजे असं रुटीनच असते त्यांचं की हा अध्याय त्यांनी रोज पोथीही वाचायची, पोथी तो अध्याय वाचल्याशिवाय ते कुठेही जात नाही. तर त्याचं रोज वाचन करतात, म्हणजे रोज एक अध्याय ते वाचत असतात. म्हणजे खूप जण असं करतात की रोज एक अध्याय वाचायचा आणि एकवीस अध्याय झाले की परत पहिल्यापासून अध्याय वाचायला सुरुवात करायची, म्हणजे कधीच खंड पडू द्यायचा नाही. तर असे जे एकनिष्ठ भक्त असतात त्यांना महाराज हे लवकर प्रचिती देतात. तर तुमच्या जीवनामध्येही काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही महाराजांवरती, गजानन महाराजांवरती विश्वास ठेवून पारायण हे नक्की करा. महाराज हे प्रचिती नक्की देतीलच. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणगण गणात बोलते.